बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणून मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करत आहे. खूप दिवसापासून ब्लॉग बनवले नाहीत. आज परत गणपतीचे औचित्य साधून परत ब्लॉग बनवायला सुरुवात करत आहे मी. आज मी महत्त्व सांगणार आहे जास्वंदीच्या फुलाचं. जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला का व्हायला जातं? जसं की म्हटलं जातं, सिंदूर लाल चढाये अच्छा गजमुख को. तसेच म्हणजे जसे सिंदूर लाल गणपती बाप्पाचं रूप आहे, तसंच गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल एकदम प्रिय आहे. त्यामुळे गणपती बाप्पाला जास्वंदीच्या फुलाचा हार प्रामुख्याने वाहिला जातो. जास्वंदीच्या फुलाबद्दल महत्त्व सांगितलं. तसंच आता आपण आपला गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. चला, आपण आपल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया.
टाइम कहाँ निकल जाता है? ऑफिस, प्रेजेंटेशंस, कॉल्स, हमारे 8 घंटे 40 मिनट निकलते हैं.
कसा आहे डेकोरेशन गणपती बाप्पाचं, नक्की आवर्जून सांगा.
भी रोज 1.5 घंटे का ट्रैफिक.
आणि कमेंटमध्ये Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया असे कमेंट करायला विसरू नका.
2 घंटे
पाहू शकता तुम्ही गणपती बाप्पाचे एकदम साजिरे रूप, कसा बसला आहे Ganpati Bappa आपला.
करती है.
चला, ब्लॉग <laughs> इथे संपवतो. जय महाराष्ट्र. Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.